तर हे माकड शांत काय बसू देत नाही, ह्याला काहीतरी घेतल्याशिवाय हे समाधानी होणार नाही. त्यासाठी चाललो आहे आता औरंगपुऱ्यात. आता बघू काय घ्यायचंय ते घेईल मॅडम, आहे की नाही? हं? माझं पिल्लू किती लाजायला लागलं बघितलं का? आणि नुसती घाई चालू होती कधीपासून, चल ना चल ना चल ना, उशीर व्हायला लागला, चल ना. आणि बराच वेळ झाला आलोय बाहेर, पण अवतार सुद्धा बघू शकता एकदम बिघडून गेलाय. आणि आता चाललोय, बघू आता माहीत नाही काय घेते काय नाही. माझी तब्येत खराब आहे तरी सुद्धा मला स्नेहाने घेऊन आली.
तुला आईस्क्रीम खायची नाही तर आईस्क्रीम छान भेटते.
हो जाताना घ्यायची काय आईस्क्रीम? जाताना आत्ता घेऊ.
आता नाही, आता नाही जाताना तिथं काय खात जाणार आहे का?
हां ठीक आहे, जाताना घेऊ.
पण जाताना संपून जात.
आईस्क्रीम कसे?
थोडंच असते त्याच्यावर.
मग दुसरं कोण घेऊ आपण? ती मुंबई कुल्फी आहे का?
नाही ना, पण
ती भेटते का?
कोणती बॉम्बे कुल्फी?
हां
चल ना तिथं
तिथे भेटते का?
बघू ना, चल ना.
नको, आलो आलो. हे बावळे कुठून कुठून मध्येच घुसतात.
ये आज का नहीं, ये रोज का है.
हा ना, सगळे मधूनच घुसतात कुठून. त्याच्यासाठी आपलं चलत चलत आलेलं परवडते कोपऱ्याने पाय पाय.
पाय दुखतात.
कुठं म्हणली तिथे आईस्क्रीम भेटते?
काय येताना घेऊन ये ते. आता त्यांनी
कुल्फी में है, कुल्फी कोन में है ना, अमेरिकन ड्राई फ्रूट आएगा, अमेरिकन ड्राई फ्रूट.
फिर कौन में कितने की है?
तीस का फुल है, पंद्रह का
घे ना.
पंद्रह की है.
हा
तीस तो फुल है, पंद्रह का हाफ है.
मग तेच आलं घे ना.
तीस वाला तीन तीन
एक कोन में दूँ ना,
पप्पाची पुडी खाऊन घ्यायची का? हा तू बी एकदा चाटून
आता काय जास्त
मग त्यांनी काय होत? हां त्या उमटवायची नाही तर दात थोडीशी चाटवायची, थोडी कमी करून घ्यायची. ठीक आहे? नको नको,
छुट्टे है क्या?
पाँच सौ के नहीं ना, नाइनटीन फोन पे कर दो, नहीं ना इनके पास
फिर कहाँ से करनी पड़ेगी? यहाँ से नहीं ना.
छुट्टे नहीं है ना फिर हमारे पास.
थांब एक मिनिट.
मोठा.
क्या है भाई, मतलब पाचशे वाले पैसे.
बावळट.
ते काढायला पाहिजे होते पाचशेचे सुट्टे. आम्ही हेच खातो, आम्ही हेच आईस्क्रीम खातो. पंधरा पंधरा नाही, दररोज नाही, कधीतरी.
दररोज घे माझी, खा थोडीशी.
दे.
अजून खा थोडी.
मला नको म्हणलं होतं ना, आजारी पडायचं आणि काहीतरी सर्दी खोकला का.
खावा ना. एक दिवस खाल्ला तर थोडी ना आजारी पडणार. सर्दी खोकला झाला तर मी गोळी देऊन देते तुम्हाला.
हे घ्या. टाकायचं आणि ह्याला आतमधनंच ढकलायचं आणि हे त्याच्यासोबत सोबत सोबत थोडं थोडं खायचं.
हा, पण हे पण पूर्ण भरून द्यायला पाहिजे ना. नुसतं वर चिटकवायचं आणि खाली रिकामच खोकं, काय फायदा आहे मग, है ना?
हम्म.
माझी खाते का?
नको.
माझी खाती बराबर, खुदची देत नाही. दे थोडी ना, माझी वेगळी दिसायला लागली.
हम्म. हम्म. ते ज्यांनी मागितली ना त्यांना हे जास्त देतात.
हम्म मागितले त्यांना जास्त देत, त्यांना बरोबर माहिती आहे कोणते कोण घेणार आहे.
हम्म.
काय माहित त्यांना हे
चांगलं वाटत ना?
हे बघ, चांगलं वाटतंय नाही ना? का आपल्याकडे ग ते नाहीये पण आज जास्त तिथे थैली नाही, एवढं सगळं घेतलं कपडे, अजून कशात ठेवायचे? हा
पॅन्ट घ्यायची फक्त, बाकी काय नाही घ्यायचा.
हा हा पॅन्ट घ्यायची, पण पॅन्टीला पण थैली घ्यावं लागेल ना.
ते देतो ना.
हातात ठेवायची असेच. पेरू घ्यायचे का?
नको नको
हा घेऊ ना,
नको. हे बघ इथं आहेत का बघ.
तिला घेऊन येते का?
घ्यायची काही व्हाईट वाली खराब होईल पण लगेच.
कशी वाटली?
कलरमध्ये बघ.
प्लीज प्लीज कशाला म्हणते बेटा, तू पैसे देऊ राहिली, मी माल देऊ राहिला, याच्यात प्लीज कुठून आला शब्द? प्लीज म्हणजे अंग्रेज हिंदुस्थान सोडून गेले होते. हं? कशाला एवढे प्लीज सांगतात बेटा गरीब माणसाला? छोटी मोठी दुकान आहे आपली, काय मोठा शोरूम शोरूम थोडी आहे बेटा हे. हे वीस पंचवीस रुपयेवर धंदे आहे.
नकोच नाही, आपली एकच घे नाही, एकच घे. हीच एक घे, चांगली नाही दिस वाटा.
नाही ना? हाँ भैया यही दे दो.
ठीक आहे ना?
अरे तेच आवडली त्याला, तेच घेऊ दे आता.
हां ठीक आहे, चल एकच घे.
हा, आणि मग त्याच्या आज चालू आहे त्या तापड्या समोर.
म्हणतात आहे घ्यायची असेल तर घे बघ तुला. ते जसे नको तसे नकोच नाही, ते चांगले नाही वाटत ते म्हणे.
ही
हां अशा छान वाटतात हे वाल्या, हे बघ हे वाला.
लय लय ॲडजस्ट करावं लागते मला.
नहीं लिया क्या मैडम?
नको,
हे छोटे छोटे चांगले आहेत तशा आपल्या. दाखव.
जास्त मोठं. किती की भैया?
चालीस का एक है, सौ का तीन है, कोई भी लो.
चाळीस एक सौ तीन.
सो सो किती?
सौ के तीन.
ह्यावाल्या नाही येत ना तुला, नाही येत त्या. मग तिथं सगळे तसलेच आहेत.
हा नाही.
चल आपलं दुसरीकडे बघूया.
इसके साथ
ना
नहीं है
भैया हे कितीला आहे?
कसा कलर असतो?
किती? दहा रुपये.
ये
पण येईल ना
ही इथे येईल, पण इथं
कमरेला तर येईल.
येईल का?
हां
चला
आवडली ना तुला? ठीक आहे मग चालतंय.
मग बघू जरा.
ठीक आहे.
थर्टी एट नाही ना?
नाही इकडे बघ.
ब ते नाही पाहिजे.
नाही ना मग ह्याच्यात नाही येत का? ह्या नाही येत तर राहू दे, चल.
ह्याच्यात साईज नाही आहे. जाऊ दे मग.
स्ट्रेचेबल कपडा द्या ना भैया. आणि ह्याच्यापेक्षा थोडीशी मोठी साईज असेल तर द्या.
इससे एक बड़ी है क्या?
नहीं, इसमें इलास्टिक है ना.
नाही नाही,
हाँ, इथे इथे इलास्टिक आहे, हे आहे
ये भी बड़ी साइज.
बघ.
चांगली वाटायला लागली का?
हीच आहे साईज ब्लॅक.
नाही,
घेऊ काही ब्लॅक?
फाटले तुटले नाही.
ए नको म्हणू सर, असं काही नको म्हणू.
ए हं?
थोडं जसं मी यायचं आज काढून टाक.
मांडीला नाही येणार नाही ती.
इधर नहीं आएगी ना भैया?
नाही भैया, आएगी.
नहीं, आ जाएगा ना, बहुत लूज है ना ये.
नाही नाही, ती नाही येणार, मांड्यांना नाही येणार. थोडीशी मोठी साईज.
ही येईल का?
हां, अशामधून द्या ही जर.
देखिए ऐसे में, क्योंकि ना वो यहाँ पे टाइट हो जाएगी. हाँ, इसमें ब्लैक है क्या?
नको ना, तीवाली घे ना, खालची वाली.
ही इसमें कलर नहीं है, इसमें ये वाले इसमें ही नाही येणार का पायाला?
हां,
येईन का नाही बघ ना, इथं बघ.
नाही येणार.
हेच आहे मग कलर आता.
आपल्या कोण करत नाही दुकान आता दुकानात पाहिजे.
सेवन नंबर बघ,
सेवन दिसेना कुठं?
त्या याच्यावर असतो पेपरवर.
नाही नाही, पेपर दिसेना नंबर. तर आता घरी जाता जाता माहीत नाही किती वेळ होतो. सचिनला बूट घ्यायचा पण त्यासाठी थांबलोय, पण ते आले नाहीत आणखीन. म्हणजे पाच दहा मिनटं बसा तोपर्यंत मी आलोच. त्यांचं ऑफिस जवळच आहे, ते ऑफिसमध्ये गेलेत आणि ते येतील तोपर्यंत पाच ते दहा मिनटं आम्ही बसणार आहोत. आल्यानंतर त्यांच्या आवडीचं त्यांनी बूट घेतील. आम्ही बघितलेत, पण बघू आता त्यांना जे आवडते ते घेतील, त्याच्यासाठी बसतोय आम्ही. ते जास्त फिट वाटायला लागला, जास्त फिट वाटायला.
दोन्ही घे. हम्म? नाही नाही, बरोबर आहे.
हां, छान वाटतं आता.
चला तर मग एकदाच सगळं झालेलं आहे आणि आता जातो घरी. वैताग आलाय, लय वेळ झालं फिरतोय.
आणि आपल्याला एवढी शॉपिंग केली.
घेतले का सगळं थैलीमध्ये? विसरचेल तर आणि विसरल्यानंतर मग नको. चला आता बाय. हा ठीक आहे, चल येते नंतर. बघू शकता अंधार झालेला आहे आणि आता चाललोय. स्नेहाने खूप परेशान केले आता आणि एवढे सगळे काय काय घेतलेलं आहे. आता बघ व्हिडिओ हा मोठा होईल त्याच्यासाठी बघन दाखवलं तर दाखवून काय काय आणले ते, नाही तर मग उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवून. आता आम्ही घरी जायला निघतो
मम्मी दुकानाचा फोटो काढला.
आणि इथं बघू शकता काहीतरी ॲक्सिडेंट वगैरे झालेला आहे. उडवलं का पुढं?
हम्म.
इथं ह्या ट्रॅफिक आहे.
आता बराच वेळ थांबावं लागेल मग इथं.
आम्ही आम्ही याच्याने बरोबर जातो गाडीने.
हा आता बाईक तर मग जाऊ शकते ना, पण कारला आता एवढा रस्ता पाहिजे म्हणजे पाहिजेच ना. थांब मग.
मम्मी इकडे बघ फ्रॉक.
तर एवढे सगळे कपडे आणून पण आता स्नेहाची नजर झाली तिकडे, बघ ना फ्रॉक मस्त आहेत म्हणून. एवढे आहे आमचे स्नेहा. हा की नाही पिल्लू? आणि अजून पाठी बसून बसून ना हळूहळू हसते अजून. हा पण बऱ्याच लोकांना हे पण माहित असेल ना की आता सध्या रस्ता खराब आहे म्हणून.
हम्म.
हं?
पण चालू झाल्यावर एकाच दुसऱ्या तोंडाला होतच ना, अरे तू चालू झाला रे, अरे कुठून तू जातो, अरे इकडे चालू झाला रे, एकमेका तोंडाला येतेच.
हा, चालू झाला गेलं मग सगळे इकडून यायला लागतं.
हम्म.
आता सिमेंटचं बनवलं का डांबरचं?
काय माहित कसं डांबराचा नाही, सिमेंटचाच बनवतो. याच्याकडे इथं बघ कसली भाजी आहे.
चांगली असते का?
इकडे इकडे बघ जरा असली.
आम्ही इथूनच गेलो.
पण काय घ्यायचं आता? हा उद्याच आणायचं का नाही?
हम्म? काय काय घ्यायचं ते घ्या जा.
नाही तर जाऊ दे, राहू दे, नको घ्यायचं आपल्याला का.
<laughs> उतर म्हणलं की तिला तसं होत.
नाही वाटाणे आहेत आणि मी सकाळी काळे चणे बनवते मग. अहो काळे चणे बनवते सकाळी.
हा मी घेतो ना.
अहो पण नकोच घ्यायची भाजी मग.
जबर जबर.
म्हणलं होतं ना नका घेऊ भाजी.
चला तर मग भाजी नको म्हटलं तरी सचिन भाजी घ्यायला गेलेत. बघू आता काय घेतात का, तर वाटाणे वगैरे आहेत घरी, चणे आहेत, तर म्हटलं तर ते बनवन, नाही तर मग ते खराब होऊन जातील. रस्त्याचं काम चालू आहे आणखी. चला तर मग स्नेहाने भरपूर कपडे आणलेत आणि काय काय आणलेत ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते, आता दाखवत नाही. हा व्हिडिओ तर खूप मोठा होईल, शिवाय मला सुद्धा खूप कंटाळा आलेला आहे. मस्तपैकी असं वाटायला हातपाय धुवून वगैरे कॉफी वगैरे पिवा किंवा चहा वगैरे काहीतरी, का तेवढं खूप थकल्याने वाटायला लागलेलं आहे. तर चला मग हा व्हिडिओ मी इथं संपवते. अर्थात तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. ठीक आहे, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.